ठिकाणी जोईल बाबा उपस्थित आहे. त्यांची अशी इच्छा आहे की मगाशी जो गजर म्हटला, मला वाटतं बाबा नव्हते या ठिकाणी, ध्रुवपद आणि एक चरण त्यांना ऐकायचं आहे, त्यांची इच्छा आहे. बुवानी बुवानी सुंदर गजराची बुवा रचना केला खरोखर, आणि त्याच ताकदीने बुवा त्या पोरग्यानं वाजवला नाही का. आणि खरोखर या ठिकाणी डबलबारी ज्या पद्धतीत भजनं बुवा अशी देखील भजनं होऊ शकतात नाही का. आज आपल्या गाण्यामध्ये ताकद पाहिजे की समोरचा माणूस शांतपणे ऐकत बसला पाहिजे. आणि आज खरोखर बुवा ते दिसलं. आज देवेंद्र जोईल आणि त्यांचे सगळं हा शिष्य परिवार बाबांचा, सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आता तसं काही बोलू शकत नाही, पण बुवानी एक मुद्दा बोललाय, बोलावंच लागेल, घाबरू नको भाऊजा, की बरोबरी केलीच पाहिजे नाही का. म्हणजे बुवानी मी कवालीची झलक मारली, बुवानी कवाली घेतली, बस नाही का बुवा, बरोबरी केला तर माझी बरोबर करू शकत नाही तुम्ही बुवा आजच्या तारखेला. का? कारण मी मेवना म्हणून तुम्हाला दोनशे रुपये बक्षीस दिलं, तुम्ही कुठे मला दिलं आहे? वास्तविक मेवण्यान दोनशे रुपयाचा काहीच दाखवला नाही, भाऊ जो भाऊजान पाचशे देऊ आज. त्यामुळे इथे बरोबरी केलेली आहे, मला तुमचे पैसे नको आहेत, पण बरोबरी इथे केलेली नाही. That is point. म्हणजे हा गणू बरोबर ना, वयमान पैसे तुका मी दिलाय दोनशे, म्हणून मग बरोबरी करू शकत नाही. जर तुम्हाला बरोबरी माझ्याबरोबर करायची असेल तर मला दोनशे रुपये बक्षीस द्या तुम्ही, बोलत नाही मी बक्षीस म्हणून तुमच्या गाण्याची पोचपावती म्हणून मी तुम्हाला ते बक्षीस माझ्या मोठ्या मनाने, कारण माझ्या बहिणीचा नवरो हा, त्यामुळे बुवा you are not like हरकत नाही बुवा. पण बघा एवढा बोलते तळमळीत मिळून, पण वाटता काय बघा, निदान हात तरी घालू होतो, नाही घालू ते सांगते माझं भाऊचं मागा माहिती किती कंजूस होतो, चांगले धागावले आज बरोबरी करून गेले. हरकत नाही, बाजार काय फुटत नाही दगडा, हरकत नाही. या ठिकाणी बाबांची इच्छा अशी होती की गजर त्यांचा पुन्हा एकदा ऐकायचा आहे, पण एक ध्रुवपद एक चरण या ठिकाणी घेतो.
आणि अतिशय सुंदर बुवा रचना केला. पैसा नाही, कारण पैशात महत्वच देत नाही बुवा मी, कारण परमेश्वराची जेवढी भजनरूपी बुवा सेवा केली, दोन तीन वर्ष घराकडे होता लॉकडाऊन मध्ये, नोकरी धंदे सुटले आमचे, पण आता ती काहीतरी पुण्याई बुवा जे हरिनाम आम्ही गायलो आज चांगलो अगदी पगार परमेश्वराने दिला ना चांगलो, आणि घराच्या जवळ पाचव्या मिनिटात कामावर पोहोचतोय. घरी जेवण जरी जास्त झाला तरी साहेब सोडता, भजनाक येवता झाला तरी साहेब सोडता. आणि आजचे दोन दिवस जे बुवा काढले ना आज नाही उद्या, फक्त दोन डझनच्या आंब्याच्या पेटीवर हे दोन दिवस लावलेत बघा, देवा शपथ. म्हणजे किती सोना आपला देवगड हापूस होतो बघा. फक्त नेऊन साहेबाच्या घरी पेटी पोच केली, काय गावात चालले भजना घेतलंय, हा दादा कोणा काय सांगू नको असं साहेब भारी आमतो त्या परमेश्वर. आणि या ठिकाणी राहता राहिल्या विषय बुवा देवेंद्र जोईल हा त्यांचा वेगळा विषय तुम्हाला माहित नाही. आज ते वडाळ्याला बुवा हॉस्पिटलमध्ये कार्यरत कामासाठी इंजिनियर म्हणून, आणि आज कित्येक लोकांची बुवा डोळ्याचे ऑपरेशन मोफत करून दिलेत त्यांनी. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आज कित्येक माझा अनुभव बुवा, आज कित्येक लोकांची डोळ्याचे ऑपरेशन कुठलीही असू दे, फक्त ते सांगतील त्या दिवसात जायचं. कित्येक लोकांची डोळ्याचे ऑपरेशन बुवा आज ते मोफत एक रुपया घेत नाही. आणि त्यांच्या त्या डॉक्टर पण एवढ्या त्यांच्या खास आहेत, बापरे, म्हणजे त्यांच्या शब्दात नाही म्हणजे तुम्ही कधी येऊ सांगितलं त्यांनी सांगितलं विषय सही संपलो, असे ते डॉक्टर आहेत. म्हणून तुमचे आभार मानतो बुवा. या ठिकाणी या ठिकाणी गजराचं तोंड घेतो. गजर बुवा तुम्ही लिहिलात, मी पण त्यांना जवळजवळ बुवा किती अडीच तीन वाजता त्यांना पाठवलं रात्री, म्हणजे तेवढे वेळ मी लिहित होतोय गजर, आणि अडीच वाजता त्यांना सांगितलं, म्हटलं हे कोणाक पाठवू नको पुढे, फक्त तुम्ही वाचा, मुद्दे जर बरोबर असतील तर सकाळी त्यांचा रिप्लाय आलो बुवा छान लिहिलात गजर. त्यामुळे बुवा तुम्ही काय आम्ही काय, आज आपण शिकलो आणि त्याचा उपयोग कुठेतरी आपला होतोय बुवा, नाही का? नाहीतर एक गजर फक्त त्या गावात जाऊन नाव बदलायचा, होय रामेश्वर हा तकडे भूतेश्वर असलो तर थंय रामेश्वर काढून भूतेश्वर घालायचो, ऐकला? असे कांडेचोर बरेच होत, ऐकलात? पण हरकत नाही. आणि खरोखर हल्लीच हा चॅनल जो आहे tushar shinde नावाने सगळ्यांना सांगते, जे बाहेरतून उद्या ऐकतील प्रत्येकाने tushar shinde ह्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. व त्या दिवशी मुलाखत झाली प्रहारला युट्यूबर्स लोकांची, त्याच्यात चांगलो युट्यूबर्स म्हणून आमच्या tushar shinde यांची त्या ठिकाणी निवड करण्यात आली होती. आणि चांगले, कारण अतिशय सुंदरपणे त्यांच्याकडे कधी पेटलेली बारी झगावलेली बारी अजिबात टाकणार नाही. आणि तो माणूस एवढं पोचलेलो ना आमचा तुषार. माझ्याकडे तबला आज काय आमच्या रविक पण आणि सुशांत जोईला पण आज बाऱ्या आहेत, म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडे वाजपी नाही म्हटल्यामुळे गुरुचं कर्तव्य की आपलं वाजपी थंय जाऊ दे, नाही काय, म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाठवलं. पण तो असो ना चांगले चांगले बारी होतात. आजची बारी ना एवढं सोडतो नाही, सगळी सोडतो नाही. हे पावसात जेव्हा सहा महिने काय नसतं ना तेव्हा तुझं हो एक abhanga, माझं एक abhanga, गवळण अशी ती माणूस खूप म्हणजे त्याचं चॅनल दाळा बुवा. आणि त्या निमित्तानं त्यांची मुलाखत झाली आहे प्रहार चॅनलला, म्हणून त्यांचे लाख लाख आभार मानतो सगळ्यांनी. त्यांचं प्रहार त्यांचं tushar shinde या नावाने चॅनल आहे, त्यांचं सबस्क्राईब करा. दिनदुबळ्यांचा दिनदुबळ्या भक्तांना आहे बाबांचा आधार. दिनदुबळ्या भक्तांना आहे बाबांचा आधार. भक्त रक्षणाले माझे सैलानी सरकार. दिनदुबळ्या भक्तांना आहे बाबांचा आधार. दिनदुबळ्या भक्तांना आहे बाबांचा आधार. अठराशे एकाहत्तर साली अठराशे एकाहत्तर साली थोर विभूती जन्माली. बुलढाणा पवित्र भूमी पुण्य पावन ती हो झाली. काले खान माता न पिता, काले खान पिता न माता, मनोमन बघा हर्षली. दैवी रूपाईसे गोजी रे सारी पुण्याई फळाली. संत जन्मले करण्या येथे भक्तांचा उद्धार. संत जन्मले करण्या येथे भक्तांचा उद्धार. भक्त रक्षणाले माझे सैलानी सरकार. नाना चमत्कार दाविली, नाना चमत्कार दाविती, दुःखे संकटी निवारिती. मनोभावे स्मरण करी बाबा सत्वर हो पावती. सारी देवांची लेकरे जात पात ते मानती. जो जो येईल तया शरण, जो जो येईल तया शरण, बाबा आशीर्वाद हो देती. भूत बाधा रोग व्याधी होती सारे दूर, भूत बाधा रोग व्याधी होती सारे दूर. भक्त बाबांनी दृष्टांत दिला, बाबांनी दृष्टांत दिला, झाडाखाली मांड मांडिला. दिवा लावूनी मांडावरी केली सुरुवात हो पूजेला. वारा पाऊस तेव्हा आला, वारा पाऊस तेव्हा आला, झोपडीचा सहारा केला. वारा पाऊस तेव्हा आला, झोपडीचा सहारा घेतला. भर पावसात तो दिवा, भर पावसात तो दिवा, कसा तेवत हो राहिला. भक्त थोर देवेंद्र जोईल थोर असा परिवार, भक्त थोर देवेंद्र जोईल थोर तो परिवार. एकोणीसशे ऐंशी साली, एकोणीसशे ऐंशी साली रामनवमीच्या शुभ दिनी प्राप्त केली दीक्षा त्यांनी राहुल गुरुच्या हो चरणी. श्रावण मासी गुरु चरित्र, श्रावण मासी गुरु चरित्र, नवनाथांचे केले पारायण. ब्रह्मगिरी पर्वतावरी केली तपश्चर्या हो पूर्ण. आदेश तिथे भेटला महाकालीचा होता वर, आदेश तिथे भेटला होता महाकालीचा वर. भक्त आहे बाबांचा आधार, दीनदुबळ्या भक्तांना आहे बाबांचा आधार. भक्त सज्जनारे सैलानी बाबा, सैलानी बाबा मेरे बाबा, सैलानी बाबा मेरे सैलानी बाबा. धन्यवाद धन्यवाद. हॅलो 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 आ आ विठ्ठला विठ्ठला रे विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता रंगले. विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला रे ऐकता. तुझ्या नामाची गोडी आ तुझ्या नामाची गोडी भक्ती माझी थोडी थोडी, भक्ती माझी थोडी थोडी, विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला रे नाम तुझे चांगले, ऐकता तुझ्या नामाची लागली आस. आ आ आ तुझ्या दास जन्मोजन्मी तुझा दास, आ जन्मोजन्मी तुझा दास, विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला रे नाम तुझे चांगले. माथा ठेवी चरणावरी, माथा ठेवी चरणावरी, म्हणे नामयाची गणी, म्हणे नामया आ सनि साध म ग म ग म ग म ग स नि स ध नि सा स नि ध नि सा ग ग म म म म ग स नि स ध नि सा सा ग म ध ग म ग स नि स ध नि सा ग म ध ग म ध सा नि ग म ध सा नि ध नि सा आ निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा कानडा. आ आ आ नि सा ध नि म ध ग म सा ग म ध ग म ध नि म ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि नि सा सा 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 ग ग सा सा नि नि सा सा ग ग सा सा नि नि सा सा ध नि नि म म ध ध ग ग म नि नि सा सा ध नि नि म म ध ध ग ग नि नि सा सा ध नि नि म म ध ध ग म ध नि सा नि ध नि सा ग म ध नि सा नि ध नि सा ग म ध नि सा नि ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि माणे विठ्ठला नाम तुझे चांगले, विठ्ठला नाम तुझे चांगले.
माझे रंगले.